पाटणे फाट्यावरील देव वैजनाथ शिक्षक पतसंस्थेची दिवाळी भेट ठरली चर्चेचा विषय. सर्व सभासदांना उच्च प्रतीची रजई भेटवस्तू स्वरूपात वितरण. नूतन संचालक मंडळाच्या उपक्रमाचे शिक्षक व सभासदांकडून कौतुक.
देव वैजनाथ प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था मर्यादित पाटणे फाटा यांच्या पंचवार्षिक निवडणुकीनंतर नूतन संचालक मंडळाच्या कारकिर्दीतील पहिलीच दिवाळी भेट सभासदांच्या मनाचा ठाव घेणारी ठरली आहे. यावर्षी संस्थेच्या सर्व सभासदांना उच्च प्रतीची रजई दिवाळी भेट स्वरूपात देण्यात आली. या उपक्रमामुळे संस्थेच्या व्यवस्थापनाकडे सर्वांचं लक्ष वेधलं गेलंय. सर्वत्र कौतुकाचा वर्षाव होतोय. संस्थेच्या कार्यालयात पार पडलेल्या या दिवाळी भेट वितरण सोहळ्याला प्राथमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष आणि कार्यकारिणी सदस्य, संस्था सुकाणू समिती, सल्लागार मंडळ तसंच मोठ्या संख्येने सभासद उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन अत्यंत उत्कृष्ट आणि नीटनेटके करण्यात आलं. नूतन संचालक मंडळाने अल्पावधीत निस्वार्थीपणे आणि निरपेक्ष भावनेने काम करून सभासदांना आकर्षक भेट देण्याचा जो उपक्रम राबवला त्याचं सर्व स्तरातून कौतुक झालं. तालुका शिक्षक संघाचे अध्यक्ष सदानंद पाटील आणि संघाचे मार्गदर्शक नारायण गिरी यांनी या कार्याचं विशेष अभिनंदन करत ही पतसंस्था इतरांसाठी आदर्श ठरावी अशी भावना व्यक्त केली. या कार्यक्रमाला महिला आघाडी अध्यक्षा स्वाती जोशी, सरचिटणीस उज्ज्वला चिंचणगी, सरिता इंगळे, आसावरी बल्लाळ, कार्याध्यक्ष महेश जांबोटकर, कोषाध्यक्ष संदीप माडगुत यांच्यासह मोठ्या संख्येने सभासद उपस्थित होते. याप्रसंगी संस्थेचे चेअरमन मनोहर नाईक यांनी स्वागत केलं, तर व्हाईस चेअरमन दयानंद पवार यांनी आभार प्रदर्शन केलं. दशरथ अतवाडकर यांनी त्यांच्या प्रभावी सूत्रसंचालनाने कार्यक्रमाला रंगत आणली. वैजनाथ शिक्षक सहकारी पतसंस्थेच्या या स्तुत्य, समाजाभिमुख आणि आदर्शवत उपक्रमामुळे संस्थेची प्रतिमा अधिक उज्ज्वल झाली असून स्थानिक समाज जीवनातही या कार्याचे प्रेरणादायी उदाहरण म्हणून स्वागत होतंय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.